काय कोण काम करते?
मीच करतो.
हां, हे काय चाललंय हे?
मीच करतो. हे खड्डे भरतो आम्ही तात्पुरते आता पंचायतीकडे.
हे असे हे मधला खड्डा भरलाय, मधला नाही. काय नाव तुमचं?
नाही, ते पाणी आहे ना, माझं गोर आहे ते.
हां, मग हे काय काय पद्धत आहे ही?
गोरे गोरे.
हे खड्डे भरतो आणि काय भरतो?
असे?
खड्डे भरतो ते.
खड्डे म्हणजे रस्ता मंजूर झाला आहे.
खड्डे रस्ता करूच आता आम्ही
पण हे खड्डे असे भरायचे आहेत?
खड्डे म्हणजे तात्पुरते चालू आहे काम फक्त, बाकी काय नाही.
फक्त तात्पुरतं लोकांना अगदी अडचण
तुम्ही काढा माझा फोटो, काय नाही, बिंदास काढा फोटो.
नाही नाही, हे खड्डे अशा पद्धतीने भरायचे आहेत.
अडचण होते ना.
अरे अशा म्हणजे हे मंजूर झालेला रस्ता आहे. हे तुम्ही कॅमेरा बंद करा.
अहो, रस्ता मंजूर होते का? थांबा एक मिनिट, हात नका लावू.
कॅमेरा कसा तुम्ही चालू करताय?
का का चाल, तुम्ही कशाला बोलताय मग?
हा?
तुम्ही कशाला बोलताय? तुम्ही भरताय खड्डे? कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहे?
खड्डे कॉन्ट्रॅक्टर ते सांगतो तुम्हाला मी, हे मंजूर करून घेतलेला आहे.
मग तुम्ही कशाला बोलताय मध्ये? तुम्ही का मध्ये बोलताय?
हे भरतोय तात्पुरते आता आम्ही, त्रास होतोय म्हणून.
दादागिरी करताय का?
दादा तुम्ही करताय, आम्ही करत नाही आहे, समजलं ना?
मी यांच्याशी बोलतोय ना. हे खड्डे भरायला पैसे खर्च होत आहेत ना की नाही होत आहेत?
खर्च होत आहेत आता फक्त तात्पुरतं आम्ही भरतोय आता.
होत आहेत ना. मग हे टिकणार आहे का साहेब? हो साहेब, पण हे टिकणार आहे का असं?
नाही, आम्ही जेवढे चांगलं होईल तेवढं करतोय प्रयत्न.
मग कशासाठी भरताय ते?
कसं आहे, पावसात एकदम खूप त्रास होतोय ना लोकांना, त्याच्यामुळे आम्ही करतोय.
हा जर पैसा खर्च होणार आहे ते,
बाकी
अहो म्हणजे असं या पद्धतीनं
नाही तर बाकी काय करू शकत नाही पावसात.
ह्याला 3 mmचं तुम्हाला किमान खड्डे भरला पाहिजेत ना.
ते काय छोटे आहेत ना एकदम, त्याच्यामुळे असं चढ होतो.
हा साहेब बघा, हा आता इथं रिकामा खड्डा भरलेला आहे, हा इथं सोडलेला आहे.
हां, नाही तो भरणार आम्ही, पाणी होतं ना त्याला. हे आम्ही आता कसं क्लिअर करत येतोय तिथं रोज.
मागचे बघा सगळे खड्डे कसे आहेत ते. हे कुठल्या कुठल्या कामातून करताय तुम्ही?
हे पंचायतीवाल्यांनी सांगितलंय भरा म्हणून. आता तात्पुरत्या लोकांना खूप त्रास होतोय ते कसं मुलांना येण्यासाठी, त्याच्यामुळे करतोय.
मग ते व्यवस्थित तर भरा ना, नाही तर भरूच नका.
आणि ते मागचे राहिले ते पण भरणार आहे.
हो, मंजूर झालेला रस्ता आहे हो.
फक्त कसं आहे,
हो साहेब, तसा विषय नाही आहे, पैसा खर्च होणारच नाही याला पण.
हो भाई, झालेला आता काय करणार त्याला आता?
बघा ना, हे आता मला सांगा, हे आता तुम्ही तिथं फिरता बरोबर आहे, हा जर असा रस्ता भरला तर हा परत उचकटणारच आहे ना उद्या.
नाही हो, त्याला विलाज आहे आता.
हे काय माझ्या मला फिरायचं आहे का इथनं एकट्याला?
आता काही करू शकत नाही आम्ही, तात्पुरतं भरतोय आम्ही आता, म्हणजे असं विषय आहे.
कारण ह्याच्यावर पैसा परत खर्च होणार, परत हे असंच उद्या उचकटणार.
होणार, पण ते कसं हां.
मग ते करताय तर मी काय म्हणतो, थोडे खड्डे बुजवा, पण ते व्यवस्थित बुजवा ना.
नाही, आम्ही तसंच करतोय आता, फक्त ते मध्ये
मग
हेच चालू काम
मध्ये राहिलंय ना
हे बघा ना, हे बघा साहेब, बघा हे आता
आहे,
ते भरणारच आहे आम्ही.
इथं भरलेलं आहे, इथं नाही आहे.
नाही ते भरणार आहे आम्ही. फक्त कसं आता मोठे एकदमच आहेत ना, त्यांना हिंदी येत नाही काय मराठी काय,
त्या मुलांना विचारलं ना, ते सांगतात की हे नाही राहणार म्हणतात. तो म्हणतो हे रुकेगा ही नाही, असं तो सांगतो. बघा, असं नका करू ना.
त्यांना काय त्यातला अनुभव नाही हो, तसं नाही, आम्ही व्यवस्थित भरणार.
हे बघा, हा जो काय पैसा आहे तो तुमचाच आहे ना, तुमच्याच
तात्पुरती भरतोय आम्ही.
सगळं मला मान्य आहे विषय तो.
टॅक्सचा पैसा आहे ना. मग
आम्ही आता कसे मोठे, अगदीच मोठा आहे ना तो पहिला भरतोय, बाकीचे नंतर मग कसे नंतर भरून चालणार काय असं.
कारण ह्याचं जर बिल खर्च पडणार आहे तर ते व्यवस्थितच काम झालं पाहिजे.
हो नाही, सगळं मान्य आहे मला तुमचा विषय, पण पण ते कसं पहिले आता मोठे अगदीच
मग
नाही, कुठे तुम्ही आहे?
गाड्या अडकतात ना त्या, त्याच्यावर मग कसं मोठे आधी भरतो आणि बारीक मग तेवढं.
कुठे बाहेर आहेत की इथे आहेत?
आणि मुळात कसं आहे, खड्डे भरताना इथं सुपरवायझर
आपलं नाव कसं
जरा
कोणतरी पाहिजे किंवा
नाही
जेमन डॉक्टरांच्या इथे या ना जरा, या
इंजिनियर पाहिजे,
मी इथं ह्याला गेलो होतो जरा सिमेंट आणायला, त्याच्यामुळे.
रस्त्याच्या इथे काम चालू आहे. लगेच लगेच या जरा, या जरा.
आणि तो पण ग्रामपंचायतीचा पाहिजे किंवा PWDचा पाहिजे.
आपलं नाव कसं?
माझं नाव प्रवीण किने.
प्रवीण.
किने.
कुठे इथेच राहताय?
हो, मी इथंच राहतो.